अरे आता ते सोडणं ते लाटणं किती वेळापासून पकडून धरलीस?
जोपर्यंत माझ्या प्रश्नांची उत्तरं भेटत नाही तोपर्यंत हे लाटणं सोडणार नाही.
त्या चुगल्या लावल्या होत्या ना, त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम.
हम्म.
हा विचार तुझ्या प्रश्नाचे उत्तर विचार एक एक.
काय हो, त्यांनी म्हणत होते की दारू पिता म्हणे तुम्ही?
हं. <laughs> काहीतरी बोलायचं का आपलं? एवढे दिवस झाले आपल्या सुखी संसाराला, कधी दारूचा वास तरी आला का तुला?
नाही.
मग
आणि पत्ते खेळता म्हणा.
ए हे आबा पत्ते, अरे माझ्याकडे पैसेच नसते तर मी पत्ते कुठून खेळणार यार?
आणि ते सिगरेटचं काय?
काय सिगरेट?
असं म्हणा सिगरेट पिता म्हणा तर अं, उन्हाळ्यामध्ये बी धुकं पसरते म्हणा.
अरे यार मला सिगरेट पिणाऱ्याच्या बाजूला जर बसलो ना तर त्याचा वास सुद्धा सहन होत नाही. पहिले पुडी खात होतो, पण आता ती बी तुझ्या टेन्शनमुळे सोडून दिली.
आणि ते सेटिंगचं काय?
सेटिंग? मला मोबाईल मधल्या सेटिंग शिवाय दुसरी कोणती सेटिंग येईना ग? कोणती सेटिंग?
खरं बोलताय ना तुम्ही हे सगळं?
हा मग काय खोटं बोलतो काय यार?
मग त्यांनी असं कसं चुगल्या लावलेत?
अगं मजा घेत होती का तुझी ते, मी नव्हतं ना, मग काहीतरी टाइमपास करायचं त्यांना, त्याच्यामुळे ते मजा घेत होते तुझी.
पक्क बोलताय ना?
अरे यार खरं बोलतोय मी, तुला माहित नाही का मी कसं आहे ते? हा.
नाही, म्हणूनच मी म्हणत होते की माझा नवरा तांदूळ धुतलेल्या पाण्यासारखा आहे.
अगं तांदूळ धुतलेल्या पाण्यासारखा नसतो ग, पाण्याने धुतलेल्या तांदूळासारखा स्वच्छ असं म्हणावं लागतं ते.
हम्म. ते काही असू द्या, पण मी बरोबर बोलले ना?
काय आता उलट सगळं बोलती, सगळं बरोबर म्हणावं लागतं.